पेन्शन द्या ना लवकरी. अहो मुख्यमंत्री, असं ये चालन कुटवारी, नोकऱ्या द्या ना लवकरी. अहो मुख्यमंत्री, असं ये चालन कुटवारी, पेन्शन द्या ना लवकरी. अहो मुख्यमंत्री, असं ये चालन कुटवारी, नोकऱ्या द्या ना लवकरी. अहो मुख्यमंत्री, असं ये चालन कुटवारी, नोकऱ्या द्या ना लवकरी. अहो मुख्यमंत्री, असं ये चालन कुटवारी, नोकऱ्या द्या ना लवकरी. अहो मुख्यमंत्री, असं ये चालन कुटवारी, पेन्शन द्या ना लवकरी. अहो मुख्यमंत्री, असं ये चालन कुटवारी, नोकऱ्या द्या ना लवकरी. अहो मुख्यमंत्री, असं ये चालन कुटवारी, पेन्शन.